का साहेबांना माहिती आहे कुठल्या गड्याला बाद करायचं कोणता बॉल सोडून द्यायचा आणि कुठला बॉल रणजित निंबाळकर सारखा फेकून स्टेडियमच्या बाहेर द्यायचा हे पवार साहेबांना मी आज सांगू इच्छिते भारतीय जनता पार्टी प्रचंड ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये होती मागच्या महिन्यामध्ये कारण मी मार्च एंडिंगला पंढरपूर नातेपुते करमाळा कुरडवाडी माडा मतदारसंघात चार दिवस मी प्रवास केला आमच्या पक्षाचे पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला तेव्हा सर्वांनी एकच घोषणा दिली व गल्लोगल्ली माडा रे माडा आणि रणजित निंबाळकरला पाडा त्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय ही निवडणूक आजच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांचे उमेदवार जिंकलेली आहे मला फडणवीस आदरणीय दादा शिंदेजी आणि आज आपले जे मोदी पंतप्रधान साहेब आले त्यांनी आज पवार साहेबांचा उल्लेख केला एकही आदमी महाराष्ट्र अस्थिर कर म्हणले त्यांना हो, माना की तू बब्बर होगा दिल्ली का लेकिन महाराष्ट्र में एक ही शेर गब्बर है उसका नाम शरद पवार का कशाला एवढी भीती वाटते कशाला एवढी भीती वाटते अरे एवढी फोडा फोडी करता एवढी तोडा तोडी करता घर फोडता तुमच्या मध्ये दम नाही म्हणून नानां भाऊदयामध्ये फाईट लावता मर्द का बच्चा होता तो सामने से वार करता यूं पीछे से वार नाही करता हे महिला भगिनी बसलेले तिथे काका यांचं काय झालंय माहितीये का एक फुल दोन काहीच यांच्या म्हणून पवार साहेबांच्या मागे लागले परंतु महाराष्ट्राच्या जनतेनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे ही निवडणूक अठरा पगड जातीच्या उमेदवारांसाठी जाती लोकांनी जनतेनी हातात घेतलेली आहे मा परवा मी ऐकत होते देवेंद्रजींचा एक इंटरव्ह्यू होता तुम्हाला कसं वाटतय तीन तीन पक्ष आहे म्हणे मी यावेळेस आलो पण दोन पक्ष फोडून आलो वा वा काय तुमचे पॅरामीटर्स आहेत वा वा काय करून आलो तर दोन पक्ष फोडून आले अरे दम होता ना तर चौऱ्याऐंशी वर्षाच्या मल्लांसोबत फाईट करायची होती आम्ही शब्दकी दिली होती तुम्ही शेंदार शिपाई आहेत आणि तुमच्यामध्ये कसलाही दम नाही आज मला सांगायचं आहे या मतदारसंघाचे गेम चेंजर आदरणीय पवार साहेब आणि किंग मेकर आदरणीय विजय दादा गुलाल धैर्यशील दादाला लागलेला आहे विजयदादा लहानपणी इतिहासामध्ये मला वाचण्यात आलं होतं ह्या अनाजी पंथाचा एवढा काहूर माजला परंतु हंबीराव मोहिते सर सेनापती लढाऊ त्यांनी या अष्टप्रधान मंडळातील अनाजी पंथाला जेर बंद केलं आणि आता सुद्धा महाराष्ट्र बघेल की मोहिते दादांच्या रूपाने पवार साहेबांच्या आशीर्वादाने हा अनाजी पंतांना नेस्तनाभूत केल्याशिवाय फलटणची जनता शांत राहणार नाही हा मला विश्वास वाटतो ओरिजिनल लिंबा तर आणि डुप्लिकेट तिकडे आहे आणि त्यामुळे ते आय पी एलचा खेळाडू आहे आय पी एल मध्ये लिलाव आहे लिलाव केलेले खेळाडू असतात ओरिजिनल कसोटी क्रिकेटमध्ये असतात वर्ल्ड कप मध्ये असतात त्यामुळे त्या उमेदवाराला सांगा की तुम्ही जे धूम बलकवडीच सांगता मी केलं मी केलं मी केलं मी पाणी आणलं मी पाणी आणलं अरे रणजित दादा यावेळेस तुम्हाला माडाची जनता पाणी आहे आणि हे ठरलेलं आहे त्यामुळे तुम्ही तयार राहा पाणी कोणी आणलं काय आणलं महाराष्ट्र फलटण माडा लोकसभेतील सर्व लोकांना माहिती आहे तुम्ही फक्त पाणी पाजण्याला तयार राहा तुम्हाला पाणी पाजायला जनता सज्ज आहे ही तोडा तोडी फोडाफोडी पवार साहेबांना म्हणतो बारामतीमध्ये एकेरीत उल्लेख मी परत सांगते काल मी पुरळी कांचनला सांगितलं कुठल्याही गाव गुंडांनी आदरणीय पवार साहेबांचा एकेरी उल्लेख केला तर तुम्हाला सांगते आम्ही तुम्हाला तुमची वेस ओलांडू देणार नाही ही भाषा सहन केली जाणार नाही महाराष्ट्रात महाराष्ट्राला एक अस्मिता आहे गुजरातच्या दोन माणसासाठी तुम्हाला एवढं कौतुक सोहळा आणि मराठ महाराष्ट्राच्या मा, मातीत ज्यांनी रक्त सांडलं ज्यांनी आपला घाम गाळला हा महाराष्ट्र उभा केला पक्ष उभा करायला काय लागत नाही हो चोरायला काय लागत नाही उभा राहायला किती काळ लागतो ते काम पवार साहेबांनी केलं आणि अशी भाषा जर तुम्ही महाराष्ट्राच्या मातीत अशा नेत्यांबद्दल करत असाल तर तुम्हाला थोपटून काढायची जबाबदारी संबंध तरुण घेतील हे मी आजच सांगून टाकते मला कोणीतरी मगाशी सांगितलं निंबळकचे राजळेचे तरुण आलेत का त्या गावातले तरुण आलेले तडीपार करतात म्हणे तुम्हाला नोटिसा टाकतात मोका लावतात लावा लावा मोका चार तारखेला मतदानातून जनता तुम्हाला ठोकणार आहे हे एवढं लक्षात ठेवा सहन केली जाणार नाही दादागिरी माडा तुतारी वाजणार आहे बारामतीमध्ये तुतारी वाजणार आहे हा लढा नैतिकतेचा आहे हा लढा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे जर गोदी मोदी आणि अमित शहा येऊन या ठिकाणी महाराष्ट्राला विकत घेण्याची भाषा करत असतील तर आम्ही छत्रपती शिवरायांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अहिल्या दिव्यांचे विचारांचे वारसदार हे सहन करणार नाही हे सांगण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे ही गुरमीची भाषा उतरवली जाईल तुमच्या भाषेत तुम्हाला उत्तर दिलं जाईल सगळ्यांना वाटलं पवार साहेब आता काय करतील त्यांचं चिन्ह गेलं पक्ष गेला उर्दू मी एक शेर आहे मेरा पाणी उतरता दे किनारे घर न बन मेरा पाणी उतरता देख मेरे किनारे घर न बना लेना मैं फिर आऊंगा साहेब समुद्र लोट मला अभिमान आहे मी त्यांच्या रक्ताच्या नात्यात नाही परंतु हिरकणी जशी होती छत्रपती शिवरायांची तशी आम्ही हिरकणी आहेत आम्ही लढणार पवार साहेबांचा प्रतिष्ठा म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता आहे मोदी भारतात येऊन गुजरात वरून येऊन महाराष्ट्र चालू शकत नाही शेवटचा प्राण असेपर्यंत आम्ही लढणार परवालाच आमचे अभिजित पाटील पंढरपूरचे त्यांना दम दिला बंदूकच लावतात हे चला चुकच लावतात हे चलाच का नाहीतर काय खरं तुरुंगापेक्षा भाजप बरी हा नारा देत आहेत लोक लोकांनी लोका समजून घेतलं पाहिजे यांच्या समोर हे तुमचे फडणवीस दिवसा ढवळ्या गोळ्या झाडतात त्याच्यावर काही कारवाई होत नाही महिलांना अत्याचार वाढले त्याच्यावर काही कारवाई होत नाही घर फोडायचे पक्ष फोडायचे हाच धंदा एक लावलेला आहे मला जरूर एक गोष्ट सांगायचे बांधवांनू महिलांनो तरुणांनू ही निवडणूक तुम्ही आज हातात घ्या आणि सर्वांनी एक दिलानी एकमतानी पवार साहेबांच्या वा तुतारी, गाडा गद्दारी जय भीम जय शिवराय जय अहिल्या